आज शासकीय निवासी शाळा VAIJAPUR या ठिकाणी अ, वंचित बहुजन आघाडी आणि अ, सम या ठिकाणी आंबेडकरवादी विचाराच्या अ, सर्व संघटनेच्या वतीने सर्व कार्यकर्ते या ठिकाणी आम्ही हजर झालो आहोत. आ पंचवीस आठ दोन हजार पंचवीसचा एक अ, अध्यादेश या ठिकाणी अ, माननीय sambhajinagar जिल्ह्याचे पालकमंत्री तथा अ, समाज कल्याण मंत्री शिरसाट साहेब यांनी काढला आणि त्याच्यातून त्यांनी असा आदेश केला आहे, अशी प्रक्रिया करणार आहेत की ते छत्रपती शिवाजी महाराज आणि जिजाऊच्या नावाने अ, समाज कल्याणच्या शाळांचं नाव परिवर्तित करणार आहेत. परंतु हे मूळचे नाव पूर्वीपासूनच शासनानेच हे नावं दिलेले आहे. हे काही कोणी व्यक्तीने हे नावं दिलेले नाहीत, शासनानेच या नावाची तरतूद केलेली आहे आणि त्या नावाच्या अनुषंगानेच या शाळा सुरू आहेत. फक्त पालकमंत्री साहेबाला या ठिकाणी आम्ही सांगू इच्छितो की साहेब, आपल्यामध्ये जर धमक असेल तर आम्ही आणखी तुम्ही एका एका तालुक्यामध्ये चार चार नवीन वसतिगृह उभे करा. लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये मुलांची संख्या खूप वाढलेली आहे आणि त्या वाढलेल्या लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये हे वसतिगृह कमी पडतात आणि त्यांना मी तर म्हणतो जेवढे महापुरुष आहेत त्या सगळ्या महापुरुषांच्या नावाने सगळे वसतिगृह तुम्ही या प्रत्येक तालुक्यामध्ये दहा दहा बारा बारा वसतिगृह चालू करा, प्रत्येकाच्या नावाने चालू करा. आम्ही त्या गोष्टीला विरोध करीत नाही. पण जे पूर्वीच्या सरकारने निर्माण केलंय, जे उभं केलंय, आयत्या पीठावर या पालकमंत्री साहेबांनी आणि समाज कल्याण मंत्री साहेबांनी मारू नये असा त्यांना आम्ही या ठिकाणी या मंचावरून सांगू इच्छितो. आपण नवीन काही करायला तयार नाही. दलितांचा फंड आदि दलित आदिवासी मागासवर्गीयाचे फंड वेगवेगळ्या ठिकाणी वितरित होतात, आपण त्या ठिकाणी मूग गिळून बसलेले आहे आणि नवीन काही करायचं नाही, हाय त्याच्यामध्ये मोडतोड करायची ही लाजीरवाणी आणि केविलवाणी प्रक्रिया आपण या ठिकाणी करता. आपल्या पदाच्या आणि याची गांभीर्यता ठेवून आम्हाला क्यू येते. आपण या समाजासाठी निधी आणायचं सोडून आपला निधी पळवला जातो, त्याच्यावर काही करत नाही आणि फक्त आपण नावं बदलवण्यामध्ये व्यस्त आहेत, आपण नावं बदलवण्यामध्ये व्यस्त आहे. या प्रक्रियेला आमचा या ठिकाणी विरोध आहे आणि हा विरोध या ठिकाणी थांबणार नसून आम्ही म्हणजे केंद्रापर्यंत, राज्यापर्यंत प्रत्येक ठिकाणी या संघटनेच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला उत्तर देऊ आणि तुमची ही मनमानी या ठिकाणी खपवून घेतल्या जाणार नाही, इतकंच आम्ही या ठिकाणी सांगू इच्छितो.